जय भवानी, जय शिवाजी. Swarajya म्हणजे काय? फक्त तलवारीचं बळ आहे का? नाही. Swarajya म्हणजे आत्मिक, आर्थिक, सामाजिक, मानसिक आणि शारीरिक शक्तींचा मिलाफ. Swarajya म्हणजे एक संकल्पना, एक जाणीव, एक चळवळ. Chhatrapati Shivaji Maharaj केवळ एक योद्धा नव्हते, ते एक महान व्यवस्थापक, अर्थतज्ञ, समाजसुधारक आणि आध्यात्मिक पुरुष सुद्धा होते. शिवरायांचे राज्य ही केवळ एक सत्ता नव्हती, एक ईश्वरी योजना होती. त्यांनी संत तुकाराम, संत रामदास आणि अनेक महान संतांचे विचार आत्मसात केले होते. स्वतः ध्यान, योग आणि आत्मनियंत्रणाचा अवलंब केला होता. ते म्हणायचे, राज्यकारभारामध्ये धर्म आणि न्याय असेल तरच तो खरा स्वराज्याचा विजय आहे. म्हणतात ना, आरोग्य हेच खरं धन. शिवराय स्वतः अत्यंत तंदुरुस्त होते. तलवारबाजी, घोडेस्वारी आणि पर्वतारोहण यामध्ये निपुण होते. त्यांनी आपल्या सैन्यातील प्रत्येक मावळ्याला शारीरिक बळ वाढवण्यासाठी योग्य आहार, योग आणि व्यायामाचे प्रशिक्षण दिले होते. Swarajya रक्षणासाठी फक्त तलवारीचीच धार नव्हे, तर शरीराचीही तयारी हवी होती. केवळ ताकद असून उपयोग नाही, तर ती कशी वापरावी हे समजणं महत्वाचं. शिवाजी महाराजांनी गनिमी कावाचा उपयोग करून अफजल खानाचा वध केला. प्रत्येक युद्ध ही केवळ तलवारीची लढाई नव्हती, तर बुद्धीचीही कसोटी होती. नियोजन, चाणाक्षनीती आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता हाच खरा स्वराज्याचा पाया होता. राजा तोच जो आपल्या प्रजेचा पिता असतो. शिवरायांनी जातीपातीच्या भिंती तोडल्या, स्त्रियांना सन्मान दिला, व्यापार आणि कृषी विकासासाठी धोरणं बनवली. त्यांच्या सैन्यात मराठा, मुसलमान, राजपूत आणि आदिवासी मावळे एकत्र लढायचे. स्वराज्याचा आधार हा केवळ तलवार नव्हता, तर प्रेम, बंधुता आणि एकात्मतेची वीण होती. समृद्ध राज्य म्हणजे सशक्त राज्य हे शिवरायांचे तत्व. त्यांनी नवीन सुवर्णमुद्रा सुरू केली, शिवराई. सुरत आणि जंजिरा मोहिमांमधून स्वराज्यासाठी संपत्ती मिळवली. किल्ल्यावरती धनधान्य साठा केला, शेतीला चालना दिली आणि स्थानिक व्यापार वाढवला. यामुळे स्वराज्य समृद्ध आणि स्वावलंबी झाले. शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं आत्मिक शक्ती, धर्म, नीतिमत्ता आणि योग साधना. शारीरिक शक्ती, व्यायाम, आहार आणि शिस्त. मानसिक शक्ती, बुद्धी, नियोजन आणि कूटनीती. सामाजिक शक्ती, एकात्मता, बंधुता आणि नातेसंबंध. आर्थिक शक्ती म्हणजे स्वदेशी व्यापार, सुवर्णमुद्रा आणि समृद्धी. हीच खरी शिवरायांची शिकवण, हीच खरी स्वराज्याची ताकद, हीच खरी हिंदवी स्वराज्याची ओळख. जय भवानी, जय शिवाजी. शिवराय आपल्याला प्रेरणा देतात. त्यांच्या शिकवणीतून आजच्या जीवनात अंमलात आणायचे आहे का? चला तर त्यांच्या मार्गावरती चालूया स्वराज्यासाठी आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.